काल दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे या ग्रामसेविका म्हैसगावची ग्रामपंचायतमध्ये दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय म्हैसगाव येथे हजर असताना टाकळी ढोकेश्वर बिगर शेती पतसंस्था म्हैसगाव येथे ग्रामपंचायतीची शासकीय वसुली करण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी तुषार विधाटे व कैलास केदार यांच्यासह गेले असता मी टाकळी ढोकेश्वर बिगर शेती पतसंस्था म्हैसगावमध्ये असताना तेथील म्हैसगाव येथील रहिवासी असलेले सकाहरी बबन काकडे, राहुल सकाहरी काकडे, निर्मला सकाहरी काकडे असे तिथे आले व ते म्हणा मला म्हणाले की तू आमचे गाळे पाडले काय असे म्हणून सर्वांनी शिवीगाळ करून मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. तर ही घटना राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये घडली असल्याचे समजते. महिला ग्रामसेविका श्री शकिला पठाण यांना या आरोपींनी जोरजोरात अश्लील भाषेत शिवीगाळ करून चार ते पाच जणांच्या टोळक्याकडून महिला ग्रामसेविकेला खाली पाडून लाकडी दांडक्याने मारहाण करायला सुरुवात केली. ही मारहाण चालू असताना गावातील नागरिक ही मारामारी सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांनाही दमदाटी केल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या मारहाणीत कोणीही समोर आले नाही. या मारहाणी प्रकरणी करणाऱ्या म मारहाणी करणाऱ्यांमध्ये काही आरोपी हे गावातीलच प्रतिष्ठित व्यक्ती असल्याचं समोर आलं आहे. कोर्टाच्या आदेशावरून अतिक्रमण काढण्याचा राग मनात धरून या महिला ग्रामसेविकेला मारहाण केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत आहे. घटनास्थळी गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र आरोपीच्या दहशतीमुळे हे भांडण सोडवायला कोणीही मध्ये आले नाही. हातपाय तोडून जीवे मारण्याची धमकी देऊन चार ते पाच जणांच्या टोळक्याने मारहाण करून तेथून ते पसार झाल्याचं समजतं. या मारहाणीमध्ये महिला ग्रामसेविकास शकिला पठाण यांना तोंडातून व नाकातून रक्तस्राव होईपर्यंत मारहाण झाल्याचं दिसत आहे. याबाबत महिला ग्रामसेवकाने राहुरी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून या घटनेची माहिती राहुरी तालुका ग्रामसेवक संघटनेला कळताच त्यांनी या घटनेचा राहुरी पंचायत कार्यालयासमोर येऊन राहुरी पंचायत समिती कार्यालयापासून ते तहसील व पोलीस निरीक्षक कार्यालयापर्यंत त्यांनी आंदोलन करीत या घटनेचा निषेध व्यक्त केला आणि राहुरी पोलीस ठाण्यामध्ये व तहसीलदार यांना या घटनेचे निवेदन देऊन आरोपीला तात्काळ अटक करून योग्य ते शासन करावे असे निवेदन दिले. या घटनेचा तपास राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असल्याचे समजते. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी.